अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम खातं, मी एक वर्ष आता झालं मी आमदार आहे, मी असाच हिशोब काढला की बजेट झालं, त्याच्यानंतर पुरवणी मागण्या झाल्या, आज परत आपण पुरवणी मागण्यांवर बोलतोय, पंच्याहत्तर हजार कोटीच्या पुरवणी मागण्यांवर आपण बोलतोय. माझ्या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे किती पैसे आले एका वर्षभरामध्ये, तर माझ्या मतदारसंघामध्ये फक्त दुरुस्तीचे पैसे आले ते पण सहा करोड रुपये, फक्त सहा करोड रुपये आले. आणि पावसाचं कारण सांगून अधिकाऱ्यांनी ते सहा करोड रुपये कुठे पळवले ते अजूनपर्यंत आम्ही शोधतोय, ते सहा करोड रुपये गेले कुठे. तर माझ्या मतदारसंघामध्ये फक्त दुरुस्तीचे पैसे आले ते पण सहा करोड रुपये, फक्त सहा करोड रुपये आले. आणि पावसाचं कारण सांगून अधिकाऱ्यांनी ते सहा करोड रुपये कुठे पळवले ते अजूनपर्यंत आम्ही शोधतोय, ते सहा करोड रुपये गेले कुठे. मी एका मिनिटात माझा हे संपवतोय, भाषण संपवतोय. सहा करोड रुपये गेले कुठे मला कळले नाही, कारण का सहा महिने कोकणामध्ये पाऊस पडला, एकोणीस मे पासून सुरू झाला तो नऊ नोव्हेंबर पर्यंत पाऊस होता, सहा महिने पाऊस पडला, दुरुस्तीला झालंच नाही काय काम, तर कुठल्या दुरुस्ती खाली ते सहा करोड रुपये गेले मला बघायचंय, ते अजूनपर्यंत मला थानपत्ता लागत नाहीये. जिल्ह्याला तेवीस करोड रुपये मिळाले, पण ते तेवीस करोड रुपये कुठे गेले ते अजूनपर्यंत मला माहिती मा-, पडत नाहीये.